जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद हे 24 जुलै ते 10 ऑगस्टपर्यंत 15 दिवस रजेवर जाणार असल्याने त्यांचा पदभार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्याकडे देण्यात आला आहे. प्रशासकीय स्तरावर जिल्हाधिकारी यांनी पंढरपुरातील आषाढी वारी यशस्वीरित्या पार पाडली. 24 तास सतर्क राहून त्यांनी 3 ते 7 जुलै दरम्यान त्यांनी पंढरपुरातील जबाबदारी पार पाडली. पंढरपुरातील कॉरिडॉरबाबतही त्यांनी 3 सदस्यीय समिती स्थापन करून पुढील कामकाजाला सुरुवात केली आहे. बुधवारी त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समवेत पंढरपुरात कॉरिडॉरच्या बैठकीला उपस्थित राहिले होते. वैयक्तिक कामानिमित्त ते 24 जुलैपासून 10 ऑगस्टपर्यंत रजेवर आहेत. त्यामुळे त्यांचा पदभार हा CEO Kuldeep जंगम यांच्याकडे दिला आहे. कुलदीप जंगम यांना solapur जिल्हा परिषदेमध्ये येऊन 11 महिने झाले आहेत. त्यांच्याकडे जिल्हाधिकाऱ्यांनी आपला पदभार सोपवला आहे. त्यामुळे तब्बल 15 दिवस जंगम हे solapurचे जिल्हाधिकारी असणार असून जिल्हाधिकाऱ्यांच्या कामाचा अनुभव त्यांना मिळणार आहे. नुकत्याच झालेल्या आषाढी वारीमध्ये कुमार कुलदीप या जोडीने वारीचे अतिशय उत्कृष्ट नियोजन केल्याचे पाहायला मिळाले. कलेक्टर पदाचा अतिरिक्त कार्यभार जंगम यांच्याकडे मिळाल्याने त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे.